आज आपण आरी वर्क शिकणार आहोत बेसिकपासून. त्यासाठी लागणारे साहित्य, ही सुई, हिचा नंबर आहे 14, एक मिनिट, 0.5, 0.5 अशा पद्धतीची सुई. यासाठी लागणारे कटर, पेन्सिल, हे चिपकवण्यासाठी गम, अशा पद्धतीचं स्टँड जे हे स्क्रूने असेंबल केलं जातं. ही रिंग, हे याला बरोबर बसेल असली रिंग आणि असल्या पद्धतीचा थ्रेड आणि हे याला म्हणतात शुगर बीट्स आणि अशा पद्धतीचे हे थोडे मोठ्यातले बीट्स आहेत. पहिले अगोदर आपल्याला फक्त स्टार्टिंगला हा थ्रेड लागणार आहे. यावर आपण आता पूर्ण बेसिक असं ही चेन बनवणं शिकणार आहे आणि त्यासाठी एक आपल्याला कपडा लागेल. अशा पद्धतीचा व्हाईट कलरचा कपडा आहे. यावर मी अगोदरच वर्क केलं आहे. त्यासाठी अगोदर पहिले याला आपण या रिंगमध्ये लावून घेऊ. अगोदर ही सिंगल रिंग आहे, हिला खालती ठेवायचं, नंतर त्यावर हा कपडा टाकायचा अशा पद्धतीने आणि मग वरतून ही ॲडजस्टेबल रिंग हिला अशी फिक्स करायची. यामध्ये कपडा आपल्याला हा टाईट हवा आहे वर्क करण्यासाठी. अशा पद्धतीने त्याला थोडंसं खेचून घ्यायचं. असं असं खेचला का मग तो व्यवस्थित टाईट होतो. असं थोडा टाईट घेतला तर मग आपलं वर्क छान येतं आणि करायला इझी होतो. आपण आता स्टँडवरती याला लावू. हे बघा, स्केलने अशी लाईन ओढून घ्यायची. हे बघा, असलं.
याला गाठ मारायची अशा पद्धतीने. पहिले हा या दोन बोटांमध्ये थ्रेड पकडायचा, 3-4 वेळेस फिरवावं, फिरवून तिला गाठ द्यायची एक अशी अशा पद्धतीची नॉट बांधली. हिला एक्स्ट्रा जो भाग आहे हा कट करून घ्यायचा. असं दिसतंय. एक्स्ट्रा भाग कट करून घेतला. ओके, आता हा असा ह्या दोन बोटांमध्ये असा पकडून असला पकडून असा पकडायचा आणि त्यानंतर याला खालती ठेवायचं, स्टँडच्या खालती. ही सुई आपली खालती आली. यामध्ये हा थ्रेड असला अडकवायचा आणि याला वर खेचायचे. ही झाली आपली नॉट. गाठ.